आता जे समोर विधानसभा येत आहेत आणि काही काही समस्या भरपूर आहेत, त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं आहे, स्थानिक हे स्थानिकचं आपल्या समजा मेहकर तालुक्यातील ते बी असतील, त्यांना उभं राहण्याची समजा तयारी केली असेल, पण माझी बी तयारी आहे. मी बी समजा आमदारकीसाठी उभं राहणार, गावाचा स्थानिक असल्यामुळं.
अच्छा, गावाच्या स्थानिक असल्यामुळे तुम्ही आमदारसाठी उभे राहणार आणि तालुक्यासाठी मेहकर विधानसभेसाठी काय म्हणजे काय नियोजन आहे तुमचं समोर उभं राहण्या राहण्याचा उद्देश काय?
आत्तापर्यंत काही काम झालेले नाही तर मेहकरमध्ये, त्याच्यासाठी मला उभं राहण्याची संधी द्यावी पक्षांनी, नाही तर तर मला नाही मिळालं तर मी अपक्ष उभा राहणार.
तर तुमची कोणत्या पक्षाकडे मागणी आहे का बा जसं तुम्हाला तिकीट द्या म्हणून विधानसभेचं?
शिंदे गटची.
शिंदे गटची.
हो,
त्यांनी त्यांनी जर नाही दिली तर?
अपक्ष उभं राहणार.
अच्छा, अपक्ष. आता जे विधानसभामध्ये तुमचं म्हणणं आहे की बा शिंदे गटकडून, परंतु आता शिंदे गटकडून तर बरेच जणांची अपेक्षा आहे. जे विद्यमान आमदार साहेब आहेत ते सुद्धा आहेत आणि गट आपले जे उद्धव ठाकरे गट आहे यांच्याकडून जे बाहेरचे उमेदवार आहेत ते सुद्धा तयारीत आहेत. मग तुम
त्यांनी गावात गावातील समजा डोणगाव मेहकर असतील, समजा आतापर्यंत समजा उभे राहिलेले त्यांनी आतापर्यंत काही केलं नाही ना, त्यासाठी मला चान्स द्या शिंदे संघटनांनी.
अच्छा अच्छा
गरीब माणूस आहे मी, काही पण ग्रामपंचायत सदस्य आहे, त्याच्यासाठी यायना काही ना काही केलं पाहिजे. साधारण माणसाला तिकीट द्यायला पाहिजेत. प्रत्येक वेळेस समजा कोणी पैशावाला तिकीट देते, पण यावेळेस समजा नाग नाग समजा माणसाला आहे ना, याला तिकीट द्यावा.
अच्छा, तर तुमच्या तुम्हाला असं वाटतं की शिंदे गटाने जर तुम्हाला जर तिकीट दिलं तर तुम्ही निवडून येऊ शकता?
हा, शंभर टक्के गरीब असल्यामुळे शंभर टक्के निवडून येणार.
बरं, विधानसभेतील जनतेला, मेहकर विधानसभेतील जनतेला आपण काय म्हणजे संदेश देणार?
मी सर्व काम करणार आहे ना, आतापर्यंत काही काम नाही झाले, तिच्यासाठी मी सगळं काम करणार.
हम्म.